आजच्या ठळक बातम्या. कोयना धरण निम्म्यावर, सतत पडणाऱ्या पावसाने एका दिवसात 3.49 टीएमसीने वाढ. धरणात एकूण 50 टीएमसी पाणीसाठा. सातारा जिल्ह्यात डेंग्यूचा कहर, एकूण 102 जणांना बाधा. हिवतापाचे 22 तर चिकनगुन्याचे 3 रुग्ण. तब्बल 6 दिवसांनी कराडकर नागरिकांना पाणीपुरवठा. मात्र अजूनही होतोय कमी दाबाने पाणीपुरवठा. नवीन महाबळेश्वर विकास योजनेत घोटाळा. 183 गावे प्लॅनमध्ये बसवली, गावांची संख्या 52 वरून 235. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस पुणे दौऱ्यावर. आज आणि उद्या राज्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मार्गदर्शन करणार. विधानसभेसाठी रोड मॅप ठरवला जाणार. आगामी निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढायची आहे उद्धव ठाकरे यांच्या बैठकीत विधानसभा संपर्क प्रमुखांना सूचना. सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय? पलटी करेन सरकार लै मोठे झाले काय? मुंबई येथे काँग्रेस पक्षाने महायुतीचे पापपत्र रॅप साँगच्या माध्यमातून जाहीर केले आहे. युवकांचा आणि सामान्य माणसाचा आवाज म्हणून हे रॅप सत्ताधारी नेत्यांना निश्चितच घाम फोडेल असे पक्षाने म्हटले आहे. यूपीएससीचे चेअरमन मनोज सोनींचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच राजीनामा.